गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीच्या गजर बाप्पाचा या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. लोकमतच्या स्टुडिओमध्ये आज बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि गणपतीच्या पहिल्या आरतीसाठी आपल्याकडे Sukanya Mone आणि Sanjay Mone येत आहेत बाप्पाची पहिली आरती करण्यासाठी. चला तर त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सुकन्याताई, संजय सर, खूप खूप स्वागत लोकमतमध्ये. आणि लोकमतचा बाप्पासाठी, लोकमतच्या गणपती बाप्पासाठी तुम्ही आलात आणि तुमच्या हस्ते पहिली आरती होतीये. खूप आनंद झालाय, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात.
हे आम्हालाही खूप आनंद झालाय की आजची पहिली आरती आमच्या हस्ते होती.
आणि मला असं वाटतं की तुम्ही बाप्पाची पूजा करून घ्या, मग आपण सगळ्यांच्या साथीनं आरती सुरू करूया.
नक्की नक्की.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
<laughs> हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा वार तू घाल कोटी.
मंगलमूर्ती. गणपती बाप्पा.
नमस्कार सुकन्याताई, नमस्कार सर, संजय सर. लोकमतच्या श्री गणरायासाठी आपण आलात, त्याच्या पहिल्या आरतीसाठी तुम्ही उपस्थित राहिलात, आम्हाला खूप आनंद झालाय संपूर्ण लोकमतच्या टीमला. तुमच्यासाठी अनुभव कसा होता?
खूपच छान. मलाही खूप आनंद झाला. जेव्हा तू मला विचारलंस तेव्हा माझ्या मनातून खूप इच्छा होती की यायचं, कारण पहिली आरती ही आमच्या दोघांच्या हस्ते होणार होती. पण ह्याला कितपत वेळ आहे म्हणून मी तुला म्हणलं की सांगते, कारण तो हल्ली खूप बिझी आहे. त्याचं एक नाटक चालू आहे छान, स्थळ आले धावून, सिनेमाची शूटिंग चालली आहे, एक सिरियल चालू आहे, त्यामुळे त्याला कितपत वेळ आहे. पण खूप छान वाटलं की आम्हा उभयतांकडून ही आज आरती झालेली आहे.
अगदी. पण काय म्हणतात की आज सगळं जग बाप्पाच्या रंगात रंगलंय, सगळीकडे गणेशोत्सवाचा जल्लोष आहे. आपली प्रत्येकाची एक श्रद्धा आहे त्याच्यावरती. बाप्पाच्या प्रती तुमची श्रद्धा कशी आहे, किती आहे, त्याकडे कसं बघता?
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे श्री गजानन ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे त्याच्या चरणी श्रद्धाही असणारच, असलीच पाहिजे. आणि दुसरं म्हणजे मला कायमच असं वाटतं की आपल्या मनामध्ये जी परमेश्वराची मूर्ती असते ती सगळ्यात चांगली असते, ती सगळ्यात आपल्या जवळ असते, तीच आपल्या नवसाला पावते. आणि बुद्धी देवो सगळ्यांना, श्री गजानन सगळ्यांना बुद्धी देवो आणि अत्यंत शांतपणे हा जो गणपती उत्सव आहे तो सगळ्यांनी साजरा करावा अशी मी नम्र विनंती करतो.
अगदी. सुकन्याताई, बाप्पा म्हणजे चैतन्य, आनंद, सुख, समृद्धी असं प्रत्येकाची व्याख्या वेगळी. तुझ्यासाठी बाप्पा म्हणजे काय आहे?
आहे ना, खरंच आहे की गणेशोत्सव जसा जसा जवळ येतो तसं तसं आपल्या डोक्यामध्ये एक एक चालू होतात गोष्टी की यावेळेला आपण सजावट कशी करायची, यावेळेला वेगळा प्रसाद काय करायचा, आणि सगळी मित्रमैत्रिणी भेटायला येणार, आणि अर्थातच स्त्रियांना नटायला खूप आवडतं.
करायची.
त्यामुळे काय काय कुठली साडी नेसायची इथपासून सगळी गोष्ट मनात तयार होत असतात. आणि उत्सव आहे त्यामुळे, आणि गणेश उत्सव म्हणजे मोदक आलेच, त्यामुळे मोदक एक बनवणं, एक सुबक मोदक आपण जे करतो तर त्याची पण एक कला आहे. तर त्याची आधीपासून थोडीशी आपण त्याचा सराव करायला पाहिजे. तर त्यामुळे मित्रमैत्रिणी भेटतात एकतर मुळात. तर त्यामुळे उत्सव, गणेशोत्सव, एकंदरीतच आपले जे सगळे उत्सव आहेत ना ते खरोखर आल्हाददायी असतात, एकमेकांना भेटण्याचे असतात, एकमेकांशी संवाद साधण्याचे असतात.
अगदी. मला आता खरं तर याला जोडून प्रश्न विचारायचा होता की पहिला मोदक कधी बनवला होता, आठवतोय का आणि तो फसला होता का?
<laughs> हो, हो, प्रश्नच नाही. म्हणजे अजूनही मी तेवढं अगदी पटापटा पटापटा येतीलच माझे सगळे चांगले असं नाही, प्रयत्न नक्की करत असते. पण ते पहिला मोदक मी बनवला कधी लहानपणीच असेल, कधीतरी आईबरोबर बसले होते तेव्हा तेव्हा बनवला असेल मी, पण तेवढं नाही आठवत आहे. पण आता जास्त बनवते, आता जास्त त्याची ओढ निर्माण झाली, त्यातली गंमत कळायला लागली की 21च त्याच्या पाकळ्या आल्या पाहिजेत, हे जे आहे गणित, तर ते ते करण्यात एक मजा आहे. मोदक करण्यात ना खूप एक सात्विकता आहे असं मला वाटतं.
अगदी. पण संजय सरांनी कधी मदत केली आहे का मोदक करायला किंवा असं गणपतीच्या
नाही, नाही, नाही. मला
नाही, तो बाकीच्या गोष्टींमध्ये खूप मदत करतो, बाकीचा स्वयंपाक उत्तम करतो.
प्रसादासाठी?
मुळात त्याला गोड विशेष आवडत नाही, त्याच्यामुळे मोदक आवडतात अर्थातच, पण वेळेला एकच मोदक तो खातो अगदी ठरवल्याप्रमाणे.
मी मदत करतो म्हणजे अशी की समजा कधी मोदक फसला, असं होत नाही तिच्या हातून, तर समजा ती म्हणाली फसला मोदक, तर मी म्हणतो नाही नाही नाही, मी खाताना फसलोय, मोदक चांगला झालाय.
क्या बात आहे, क्या बात आहे. पण सुकन्याताई, गणपतीविषयी बोलतोय आपण, गणेशोत्सवाविषयी बोलतोय. आठवणीतला गणेशोत्सव कसा होता, लहानपणीचा गणेशोत्सव कसा होता, म्हणजे दोघांनाही हा प्रश्न आहे.
आमच्या घरी, माझ्या घरी आधी 7 दिवसांचा गणपती असायचा, जो गौरीबरोबर जायचं, त्याचं विसर्जन व्हायचं. आणि मग कालांतराने जेव्हा माझा भाऊ बसवायला लागला तेव्हा मग त्याची येणारी बायको कशी असेल, तिला कितपत जमेल, कारण गौरीचं आगमन, गौरीचं जेवण हे खूप कडक असतं आणि तिला साडी नेसवायची वगैरे सगळं जे काय आहे ते खूप कडक असतं, सोवळं असतं त्याचं खूप. तर ते येणाऱ्या सुनेला कितपत जमेल, ती नोकरी करण्याचं तर कसं जमेल, म्हणून आमच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती. आणि माझी जी सोसायटी अमृतकुंभ, म्हणजे माझं माहेर जे आहे अमृतकुंभ सोसायटी दादरला आहे, तर आमच्याकडे गणेशोत्सव कधीच केला जात नाही, आमच्याकडे दीपोत्सव केला जातो.
हो.
कारण आमच्याकडे खूप मोठी सोसायटी असल्यामुळे आमच्याकडे जवळजवळ 52 गणपती हे 1.5 दिवसाचे गणपती असायचे.
क्या बात.
सगळ्यांच्या घरात जवळजवळ आमच्याकडे 1.5 दिवसाचे गणपती, म्हणजे आपली जी विसर्जनाच्या वेळेला, आता आपल्याकडे छोटं विसर्जन आलं, पण पूर्वी आम्ही दादर चौपाटीवर जायचो विसर्जनाला, तर ज्या केळ्याच्या गाड्या असतात ना, त्या 6 गाड्या आम्हाला लागायच्या.
आणि आता एका गाडीत आमचे गणपती असतात, कारण बहुतेक जण तर परदेशी गेलेले आहेत, काही जण आता चांदीचाच आणतात, काही जण घरातच विसर्जन करतात, असं आहे. पण त्यामुळे आमच्याकडे घरातली सकाळची पूजा झाली ती लवकर आटपायची. घरातली सकाळची पूजा झाली की दुपारी 2 वाजल्यापासून आम्ही आरत्यांना सुरुवात करायचो. ते रात्री आम्ही 2 वाजता घरी परत यायचो. आणि प्रत्येकाकडची खिरापत वेगळी, प्रत्येकाकडे ठरलेली खिरापत की एकाकडे सूपच मिळणार तुम्हाला टोमॅटोचं, आमच्याकडे मक्याचाच तुम्हाला मिळणार, असं सगळ्यांकडे ठरलेली खिरापत आणि तेवढी तेवढी आरती.
क्या बात.
म्हणजे कुणाकडे कशी खिरापत आहे तेवढा वेळ आपण आरती करायची. मग यांच्याकडे एवढीशीच खिरापत आहे का, मग यांच्याकडे आपण एक 25 मिनिटात आटपूया. हे त्यावेळेचे खेळ होते, खरं चुकीचं होतं ते.
अगदी
पण त्यामुळे ते त्या सोसायटीतला जो आमच्या गणपती आहे तो कायम. आणि आम्ही जेव्हा आम्ही विसर्जनाला जातो तेव्हा आम्ही आरत्या म्हणत जातो, आम्ही टाळ मृदुंग वाजवत जातो आणि ही जी एक मजा आहे ती लहान मुलांनाही कळते.
कळते,
आणि तेच माझ्या मुलीकडे सुद्धा आलं. मी आज ती साता समुद्रापलीकडे राहायला गेले तरीसुद्धा तिथे सुद्धा ती स्वतः गणपती तयार करते, तिथे ती गणेशोत्सव साजरा करते, ती तिथे तिच्या बादलीत विसर्जन करते. म्हणजे हे तिथपर्यंत पोचलेलं आहे.
पोहोचलेलं आहे.
त्यामुळे माझा माहेरचा गणपती हा खरोखर बघण्यासारखा असतो.
अगदी
सासरी माझा गणपती आहे तो आमच्या गावाला असतो, कोकणात असतो, आमचं घर आहे कोतवड्याला, तिकडे असतो. पण आईकडे आता काय झालं की वहिनी एकटीच असते, मदतीला कोणी नाही, त्यामुळे मी आईकडेच असते. आणि कोकणात जायला किती आता गर्दी असते माहिती आहे, पण कधी ना कधीतरी एकदा तरी जायचे आहे, कारण तो पण बघण्यासारखा असतो.
सारखा असतो,
किंवा त्याचं डेकोरेशन, त्याची सजावट असते ती खरोखरच आपण हल्ली जे म्हणतो इको फ्रेंडली, आपण पूर्वी तसंच करायचो खरं तर.
इको फ्रेंडली करायचो खरं.
घरातली साडी वापरून, खरी फुलं आणून किंवा घरात काही ठेवलेले त्याचंच आपण करायचो.
झाडापानांचं डेकोरेशन असायचं
तर त्यामुळे तेही बघण्यासारखं आहे. किंवा त्याचं विसर्जन, विहिरीत जाऊन विसर्जन करायचं गावाला, तर ते पण एक बघण्यासारखं असतं.
गावाला. अगदी,
त्यामुळे गणेशोत्सव हा नेहमीच लक्षात. आणि पूर्वी काय व्हायचं, जेव्हा आम्ही नाटक करायचो तेव्हा पहिला दिवस हा हक्काचा आमचा सुट्टीचा असायचा. आणि ते झालं सगळं येऊन गेले की रात्री 12 वाजता आम्ही दौऱ्यावर निघायचो. आणि मग ते साखर कारखान्यातले जे गणपती असायचे, तुला आठवत असेल संजय, साखर कारखान्यातले जे गणपती आहेत ना ते बघण्यासारखे असायचे. आणि संपूर्ण गणेशोत्सव आमचा साखर कारखान्यातच व्हायचा. आणि त्यावेळेला ते दौरे असायचे म्हणजे गणपतीमध्ये.
क्या बात आहे. संजय सर, कोकणातल्या गणेशोत्सवाचा विषय निघालाय, तुम्ही कधी पाहिलात का कोकणातला गणेशोत्सव किंवा लहानपणी किंवा अनुभवलाय का?
लहान होतो तेव्हा एक दोनदा मी गेलो होतो, पण चांगला असतो. म्हणजे तिकडे एकतर पाऊस पडलेला असतो, सगळीकडे हिरवळ असते, वातावरण चांगलं असतं, उकडत नसतं
<laughs>
आणि छान घराघरांमध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीने अशी छानपैकी आरास करून, गोडधोड करून असं सगळं तो साजरा केला जातो.
माझं एवढंच म्हणणं आहे, सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आकारावरून आणि आवाजावरून तुमची श्रद्धा ठरवू नका.
अगदी.
परमेश्वराला त्याच्यावरून तुम्ही मोठं समजू नका. आकार मोठा, आवाज मोठा, कारण तो आपल्या सगळ्यांपेक्षा महाशक्तिमान आहे. त्याचा आदर करा बस, बाकी काही नाही.
अगदी अगदी. सुकन्याताई, आता तू म्हणालीस की तुझ्याकडनं आता तुझ्या मुलीकडे पण हे सगळं गेलेलं आहे किंवा ती सगळं आवडीने करते. मला म्हणून तुला विचारायचं होतं की आता एक तर दोन प्रकारचे तरुण पाहायला मिळतात. एकतर खूप टोकाचे असतात की जो उन्माद आणि हे सगळं करतात, आणि एक असे असतात की यातलं काहीच करत नाही. आणि तू खूप आध्यात्मिक आहेस किंवा तुझी परमेश्वरावर खूप श्रद्धा आहे, या सगळ्या तरुणांना काय सांगशील की उत्सव किंवा श्रद्धा भक्ती याविषयी काय सांगशील?
नाही नाही नाही, त्यांनी प्रत्येकाने आपापल्याप्रमाणे हे करावं. श्रद्धाही कुठे ना कुठेतरी असतेच प्रत्येकाची, असं मला वाटतं स्वतःला. फक्त ह्या उत्सवाचं स्तोम खूप झालं आहे आता असं मला वाटतं. पण त्याचा प्रत्येकाने विचार करायला हवा. जसं आता संजय म्हणाला तसंच की आपण मोठमोठ्यांनी स्पीकर लावतो, साध्या दहीहंडीला सुद्धा आपण मोठे मोठे स्पीकर लावतो, पण त्याच्या आजूबाजूला आपण विचार करत नाही. आपण नागरिक आहोत, मुळात आपण माणूस आहोत, याचा विचार केला पाहिजे.
माणूस आहोत.
आणि आपल्यासारखंच अजून कोणीतरी सिनियर सिटीजन, ज्येष्ठ असतात आपल्या घरामध्ये, काहींची परीक्षा चालू असते, काही आजूबाजूला हॉस्पिटल्स असतात, तिथे लहान लहान बाळं असतात, त्यांच्यावरती किती परिणाम होतो या गोष्टीचा हे आपण बघायला पाहिजे. किंवा आता आपल्याकडे इतकं छान नियोजन केलेलं आहे खरं तर, की आता छोट्या छोट्या ठिकाणी मैदानांमध्ये आपण आता विसर्जन करतो की तुम्ही मोठ्या ठिकाणी जाऊ नका, चौपाटीवर जाऊ नका, तर त्याचा आपण उपयोग केला पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्याच्यामध्ये काय होतं की दर्शनाला जाताना सुद्धा मोठे मोठे आपल्या इकडे गणेशोत्सव साजरे करतात, चेंगराचेंगरी करतात, त्याच्यामध्ये अनेकांचे जीव जातात, दर्शन तर होत नाहीच. किंवा कलाकार तिकडे गेले किंवा कोणी सेलिब्रिटी गेला, कलाकार जसं नाही खेळाडूसुद्धा गेले तरीसुद्धा दर्शनापेक्षा तुम्ही त्यांचे फोटो काढणं, त्यांच्यावर व्हिडिओ करणं ह्याच्यातच तुम्ही जास्त वेळ घालवता. तसं करू नका. त्याच्याशी मनोभावे तुम्ही तिकडे जा आणि त्याचं दर्शन घ्या.
अगदी. आपण गणपतीच्या पुढे आहोत आणि बाप्पा जशी बुद्धीची देवता आहे, कलेची देवता आहे, एखादी कलाकृती सुरू करताना परमेश्वराकडे काय मागणं असतं किंवा एखाद्या कलाकाराचा कलाकृतीचा आरंभ करताना कलाकार म्हणून काय भावना असते मनात गणपती प्रती?
मी खरं सांगू, मी जेव्हा कुठल्याही देवासमोर उभी राहते, म्हणजे गणरायासमोर काय किंवा स्वामींसमोर काय, मला असं वाटतं त्यांना सांगावं लागत नाही, त्यांना माहिती आपल्याला काय हवं आहे, त्यामुळे त्यांच्यावर सोडून देते. मी नुसतीच उभी राहते आणि नमस्कार करते. आणि माझं एवढंच म्हणणं असतं की मला आणि माझ्या आप्तसख्यांना आनंद द्या, सुखी ठेवा. कारण त्याच्या हातात आहे सगळं, त्याला माहिती आहे सगळं आपल्याला काय हवं आहे ते. आणि जेवढं आपल्या नशिबात आहे, जेवढं आपल्या पदरात आहे, तेवढंच तो दान आपल्याला देणार आहे. आणि मग त्याच्या मागे धावण्यात काहीच अर्थ नाही असं मला वाटतं.
पण कधी काही हक्काने मागितलंय का? म्हणजे अर्थात आपण गणेशाला आपण बाप्पा म्हणतो पण
मी जास्त मागते आता स्वार्थीपणे ते फक्त माझ्या जुलियासाठी मागते की तिच्या आयुष्यात काही असे खडतर प्रसंग येऊ नयेत किंवा ती आता आमच्यापासून लांब आहे, तर तिला सगळं छान मिळावं.
<laughs>
ज्याच्यासाठी ती गेलेली आहे, ज्याच्यासाठी तिचं काम चालू आहे त्याच्यामध्ये तिला यश द्यावं.
अगदी. तुम्ही आज जोड्याने गणपती बाप्पाकडे आलात, आरतीसाठी आलात. जेव्हा आपण प्रेमात असतो तेव्हा आपण देवाकडे प्रार्थना करत असतो की मला हीच मुलगी हवी, मला हाच वर हवा, असं काही तुमच्या दोघांच्या बाबतीत असं तुम्ही कधी केलं होतं का की बाप्पा मला संजयच हवा किंवा मला सुकन्याच हवी, असं कधी तुमच्या बाबतीत झालं होतं का?
<laughs> <laughs>
नाही, मी नाही, मी कधी मी काहीच मागत नाही.
नाही, असं काही नाही. खरं तर नाही असं काही झालं. फक्त आता मी एवढं हे करते कारण तो दौऱ्यावर असतो किंवा तो जास्त लांब असतो आमच्यापासून, तेव्हा फक्त एवढंच म्हणणं असतं की तो सुखरूप घरी परत येऊ दे, एवढंच माझं असतं.
अगदी, अगदी.
की आता आहे आपल्याकडे व्हिडिओ कॉल्स आहेत, हे आहे, सगळं आहे, पण तरीसुद्धा माझं एकच असतं की तो सुखरूप घरी येऊ दे आणि प्रकृती चांगली राहू दे, एवढंच असतं.
अगदी. गणपतीविषयी आपण खूप छान गप्पा केल्यात किंवा आपण मतं जाणून घेतली. अगदी जाता जाता शेवटचा प्रश्न, गणेशोत्सव तुमच्यासाठी काय आहे आणि गणपती बाप्पाविषयी काय भावना आहे थोडक्यात?
गणेशोत्सव हा आमच्यासाठी एक <clears throat> खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर याची सुरुवात जी झाली ती अशासाठी की लोक एकत्र यावेत. आजही माझ्या मनात तीच भावना आहे की लोक एकत्र यावेत, शांतपणे एकत्र यावेत, शांतपणे काळ घालवावा, भेटगाठी कराव्यात, हे एक. आणि दुसरं गोष्ट अशी आहे की बुद्धीची देवता आहे. माझी कळकळीने परमेश्वराला प्रार्थना आहे की सगळ्यांचं डोकं शांत ठेव, बस, बाकी काही नाही.
अगदी.
तेच आहे की आपल्याकडे आपले सगळे मित्रमैत्रिणी येतात आणि ना मी खरं सांगू, मी कधीच कोणाला आमंत्रण देत नाही, कारण माझं असं म्हणणं आहे की ज्यांना माहिती आहे माझ्याकडे गणराय येतो ते आपणहून येतात आणि ते दर्शन घेतात आणि खूप छान वाटतं.
येतात.
आणि तेच की सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, सगळ्यांना जे तुला योग्य वाटतं ते त्यांच्या बाबतीत घडव, एवढंच.
अगदी. लोकमत फिल्मीच्या माध्यमातून आम्ही गजर बाप्पाचा हे सदर चालवतो, त्या अंतर्गत आम्ही मुलाखती घेतो, बाप्पाविषयी गप्पा करतो आणि मला असं वाटतं की याही मुलाखतीचा शेवट आपण बाप्पाच्या गजराने करायला हवा.
हो.
तर एकदा गणपती बाप्पा मोरया म्हणून या आपण काय म्हणूया की आजच्या आरतीचा किंवा आजच्या गप्पांचा समारोप करूया.
हो. आणि मला खूप छान वाटलं की इथे तुम्ही गणपतीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि आज सगळेजण अगदी छान आरती म्हणत होते, सगळ्यांना आरती माहिती होती आणि खूप छान म्हटली.
हा.
त्याच्यानंतर आपण काही प्रार्थनाही केल्या, ते खूप छान वाटलं. तर असंच हे चालू ठेवा आणि असंच इतकं छान रूप त्याचं असू दे.
अगदी. अगदी. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
मोरया.